अचानक झालेल्या वादळी पाऊस व वाऱ्यामुळे Chikhaldara तालुक्यातील राजनीकुंड येथील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेतकरी नारायण अलोकार यांना कुसुम सोलर योजनेअंतर्गत सोलर पंप भेटले होते. त्यामुळे त्यांचे शेत ओलिताखाली आले होते व त्यामुळे त्यांनी रब्बीच्या पिकाची लागवड सुद्धा केली आहे. परंतु 1 तारखेला आलेल्या वादळी पाऊस व वाऱ्यामुळे त्यांच्या शेतातील सोलर पंपाचे 18 पॅनल पूर्णतः फुटले असून त्यामुळे सोलर पंप सुद्धा काम करीत नसल्यामुळे शेतकऱ्यांचे पीक आता सुकण्याच्या मार्गावर आहे. तरी संबंधित शेतकरी नारायण अलोकार हे मयत शेतकरी असून त्यांचा मुलगा बाबू नारायण अलोकार यांनी बोलताना सांगितले की माझे मोठे नुकसान झाले असून माझे वडील नारायण अलोकार यांचे अगोदरच निधन झाले आहे आणि आता शेतीचे सुद्धा मोठे नुकसान झाले आहे. त्यामुळे माझ्यावर मोठे संकट कोसळले आहे. माझे शेत गट नंबर 256 असून गांगरखेडा मौजामध्ये येते. तरी शासनाने मला या सोलरचे पॅनल बदलून द्यावे, त्यामुळे मला शेती करण्यात अडचण जाणार नाही, अशी प्रतिक्रिया नारायण अलोकार यांचा मुलगा बाबू नारायण अलोकार यांनी दिली आहे. मारुती पाटणकर.
बाबू नारायण अलोकार, राहणार राजनीकुंड, शेत गांगरखेडा, मौजा गांगरखेडा 256 ब मध्ये आहे. माझ्या शेतात कुसुम सोलर योजनेअंतर्गत मी सूर्यप्लेटची एक योजना घेतलेली होती. ते 1 तारखेच्या धून तुफान आणि जे चक्रीवादळ आलं त्याच्यात पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. 18 पॅनल पूर्ण फुटलेले आहे. तरी शासनाने मला ते पूर्णपणे बदलून द्यावे आणि माझे शेत नाही तर पूर्ण सुकल्या जाईल, अशी माझी एक विनंती आहे शासनाला की माझे पूर्णपणे बदलून द्यावे प्लेटा. धन्यवाद.
Vidarbha news, Chikhaldara.